नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाबोधी महाविहार मुक्तीसाठी कल्याणमध्ये आक्रोश मोर्चा. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती करण्यासाठी भंते गौतम रत्न महाथेरो यांच्या तसेच भंतेजींच्या मार्गदर्शनाखाली कल्याणमध्ये आक्रोश मोर्चा काढून कल्याण तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये महाबोधी बुद्धविहार ब्राह्मणी कर्मकांडातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात देणं, बौद्धगया टेम्पल ऍक्ट 1949 रद्द करण्यात यावे, पुरोहित यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, या प्रमुख आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचल्या पाहिजेत असं सांगितले. बौद्धगया येथील महाबोधी विहार आहे, तेथे ब्राह्मणवादी कमिटी कामकाज बघत आहे, परंतु हे बौद्धांचं श्रद्धास्थान असून हे महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे, परंतु मुख्यमंत्री नितीश कुमार दुर्लक्ष करत आहेत. महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी कल्याण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये भंते गौतम रत्न महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली 7 दिवस आंदोलन शांततेत सुरू होतं. शेवटच्या दिवशी कल्याणमध्ये रॅली काढून जोरदार घोषणाबाजी केली. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. तसेच प्रत्येक बांधवांच्या हातात पंचशील झेंडा तसेच महाबोधी महाविहार यांचा फोटो होता. सदर आक्रोश मोर्चामध्ये बौद्ध उपासक उपासिका तसेच विविध पक्षाचे प्रतिनिधी, सामाजिक संस्था प्रतिनिधी सहभागी झाल्या होत्या.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.